हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालयात पत्रकार सन्मान दिन साजरा. संपूर्ण माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील तिडके विद्यालयात दिनांक 20 जानेवारी रोजी पत्रकार सन्मान दिन साजरा करण्यात आला. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून सत्य, न्याय व जनहित जपण्याची मोठी जबाबदारी पत्रकारांवर आहे. पत्रकार दिनाचे औचित्य साधत मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालयात मुख्याध्यापक मांडवडे सर व पर्यवेक्षक दवंगे सर व शिक्षकवृंद यांच्या सहकार्याने पत्रकार सन्मान दिनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यादेवताच्या प्रतिमेची पुष्पहार घालून पूजाविधी पत्रकार यांच्या हस्ते करण्यात आले व विद्यालयाच्या शिक्षकांच्या हस्ते सर्व पत्रकार बंधूंना शाल व फुलगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आजच्या डिजिटल युगात माहितीचा वेग वाढला असला तरी सत्यता, जबाबदारी व सामाजिक बांधिलकी जपणे आवश्यक असून विद्यार्थ्यांनी वाचन, लेखन व चिकित्सक विचारांची सवय लावावी. याप्रसंगी पत्रकारांनी पत्रकारितेचे स्वरूप, समाजातील भूमिका व जबाबदारी याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुशारे DN sir यांनी व निळकंठ सर यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सिद्धार्थ मेहरखान, मुन्नाभाई शेख, किरणकुमार आवारे, निवृत्ती शिंदे, नवनाथ उल्हारे, काकासाहेब खर्डे, दत्तात्रय घुले, महाराष्ट्र सुरक्षा दलमध्ये नुकतेच पदावर रुजू झालेली दीपाली हांबरे व चासनळी येथील पोलीस पाटील प्रकाश शिंदे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. Thokhashahinews24साठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.